जिल्ह्यातील हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी अमरावती जिल्ह्यातील कार्यालयापुढे अमरावती जिल्हा OlaDushkal जाहीर करा, शेतकऱ्यांना सरसकट विनाअट पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरी नुकसान भरपाई द्या व संपूर्ण कर्जमाफी याशिवाय अन्य महत्त्वपूर्ण मागण्यांसाठी मागील तेरा दिवसपासून बेमुदत आंदोलन सुरू होते. या आंदोलनाचा समारोप आज आंदोलनस्थळी मंडपामध्ये असंवेदनशील महायुती सरकारच्या तेरवीच्या जेवणाचा कार्यक्रम ठेवून करण्यात आला.
आमच्या बेमुद्दत आंदोलन शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सुरू होता. आजचा तेरवा दिवस आहे. आम्ही प्रहार क्रांतिकारी शेतकरी संघटन आणि सगळं संघटन मिळून आमचे आज तेरवा दिवस आहे. सरकारने जे काही मदत अपेक्षित होती अमरावती जिल्ह्यासाठी, अमरावती जिल्हा आत्महत्याग्रस्त असून मागच्या पंधरा दिवसात कमीत कमी चौदा ते पंधरा आत्महत्या झालेली आहे. अमरावतीला जे अपेक्षित होता ते पॅकेज अमरावतीला भेटला नाही. कालची गोष्ट अशी आहे की जे जी आर काढला होता नऊ तारखेचा, त्याच्यात कमीत कमी आठ जिल्हा आठ तालुके वगळण्यात आले होते. त्याच्यासाठी आम्ही काल आंदोलन केलं. ते सरकारला आम्ही पैसे दिले, चिल्लर पैसे म्हणून महायुती सरकार चिल्लर झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी त्यांच्यात माणुसकी संपलेली आहे. त्याच्यासाठी आज आम्ही तेरवा दिवस आणि सरकार महायुती सरकारची तेरवी म्हणून आम्ही शेतकरी आहोत, जगातला पोशिंदा आहोत. आम्ही आता जेवण पण जे महायुती सरकारचं आहे, लोकांनी समजलं, शेतकऱ्यांनी समजलेलं आहे की हे सरकार आता मेलेली आहे, त्यांच्या त्यांच्यात माणुसकी राहिलेली नाही. पण जे जेवण आहे आता आम्ही शेतकरी लोक देत आहे त्यांच्यासाठी, ते जाता जाता पण तुम्हाला आम्ही जेवण घालतो. हे जगातला पोशिंदा आहे आमचा, आमचा इतका मोठा हृदय आहे. फक्त तुम्ही आम्हाला हमी भाव द्या, तुमची मदत पण नाही पाहिजे आम्हाला. शेतकऱ्यांना हमी भाव द्या, आम्ही सगळं सगळं करून देतो. पण आज जे परिस्थिती शेतकऱ्यांची अमरावती जिल्ह्यात, त्याच्यासाठी तुम्ही तुमचे जे संवेदना आहे ते खतम झालेली आहे. त्याच्यासाठी आज आम्ही तेरवीचं जेवण महायुती सरकारसाठी आज केलेलं आहे. आम्ही महायुती सरकारची आज तेरवी आहे. आमचा बेमुद्दत धरणे आंदोलन अमरावती जिल्ह्यात ओलावृष्टी झाल्यानंतर बेमुद्दत धरणे आंदोलन सुरू आहे. आजचा तेरवा दिवस आहे आणि आज आम्ही समापन करत आहोत. महायुती सरकारने जे अमरावती जिल्ह्याला अपेक्षित होता त्यांनी उपेक्षित ठेवलेला आहे. आम्हाला जे अपेक्षित होता काही भेटलेलं नाही शेतकऱ्यांच्या हक्कासाठी. अमरावती जिल्ह्यातली परिस्थिती एकदम खालावलेली आहे. शेतकरी आत्महत्या करत आहे. हे आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे. त्याला अपेक्षित जे पॅकेज भेटला भेटायला पाहिजे होतं ते भेटला नाही. म्हणून आम आम्ही आता महायुती सरकारच्या तेरवीचं जेवण आज आम्ही ऑर्गनाईज केलेलं आहे आणि सगळ्यांना इन्व्हाइट केला. त्याच्यात सगळं संघटन आलेले आहे आणि आता हे सुरू आहे.
आजचा आजच्या आजचा समापन जे आंदोलन आहे तेरा दिवसाचा बेमुद्दतचा आज समापन होणार आहे. नंतर पूर्ण संघटन आणि समवैचारिक पक्ष मिळून आम्ही मोठं आंदोलन उभं करणार आहे. अठ्ठावीस तारखेला नागपूरलाही मोठं आंदोलन आहे, त्याच्यात आम्ही सहभाग होणार आहे. बच्चूभाऊ कडूचं आंदोलन आहे, त्याच्यातही सभा सहभागी होणार आहे. रविकांत तुपकर साहेब त्यांचं आंदोलन आहे, त्याच्यात पण आम्ही सहभागी होणार आहे. कोणीही शेतकऱ्यांसाठी जे काही पाऊल उचले आणि आंदोलन करे, आम्ही त्याच्यात UnitedForum पूर्ण ताकदीने उतरणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही तुमचे जे संवेदना आहे खतम झालेली आहे, त्याच्यासाठी आज आम्ही तेरवीचं जेवण महायुती सरकारसाठी आज केलेलं आहे.
या आंदोलनात UnitedForum, प्रहार जनशक्ती पक्ष, SwabhimaniShetkariSanghatana यांच्यासह डॉक्टर अलीम पटेल, कपिल पडघान, सुनील घटाळे यांच्यासह शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी उपस्थित होते.
चिल्लर पैसे म्हणून महायुती सरकार चिल्लर झालेली आहे, शेतकऱ्यांसाठी त्यांच्या माणुसकी संपलेली आहे. त्याच्यासाठी आज आम्ही तेरवा दिवस आणि.